पालघर जिल्ह्यात गेल्या 15 दिवसातील प्रियकराने प्रेयसीची हत्या केल्याची दुसरी घटना समोर आली आहे. यावेळी वसई पूर्वेच्या गावराईपाडा परिसरात भर रस्त्यात एका प्रियकराने आपल्या प्रेयसीवर लोखंडी पाण्याने सपासप वार करून तिची निर्घृण हत्या केली आहे. वसई पूर्वेच्या गावराईपाडा परिसरात मंगळवारी सकाळी ही घटना घडली आहे. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरच बसून होता. त्याला वालीव पोलिसांनी तेथूनच अटक केली आहे. सविस्तर बातमी अशी की नालासोपारा येथे राहणारा रोहित यादव वय वर्ष 29 आणि आरती यादव वय वर्ष 22 या दोघांचे मागील 6 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून आरती कुठल्या तरी दुसऱ्या मुलाशी बोलत असल्याचा रोहित याला दाट संशय होता. यावरून त्या दोघांमध्ये खूप भांडणे होत होती. त्यामुळे रोहित प्रचंड संतप्त झाला होता. आरती वसईच्या एका कंपनीत कामाला लागली होती. मंगळवारी सकाळी 8:30च्या सुमारास ती नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी निघाली होती. मात्र गावराईपाडा परिसरातील स्टेट बँकेसमोर रोहितने तिला अडवले. दोघांमध्ये तेव्हा खूप शाब्दिक बाचाबाची झाली. त्यावेळी रोहितने आपल्यासोबत आणलेल्या लोखंडी पाण्याने तिच्यावर सपासप वार केले. आरती खाली कोसळलेली बघून रोहित तिथून निघून गेला. मात्र काही वेळाने तो पुन्हा आला आणि त्याने तिच्यावरती पुन्हा एकदा खूप सारे वार केले. त्यात यावेळी मात्र ती मृत्युमुखी पडली. हत्येनंतर आरोपी रोहित तिथेच बसून राहिला. वाली पोलिसांनी घटनास्थळावरूनच आरोपी रोहितला ताब्यात घेतले. मयत आरतीचे 12वीपर्यंतचे शिक्षण झाले असून एक महिन्यापूर्वीच ती कंपनीत कामाला लागली होती. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे सकाळची वेळ असल्याने या रस्त्यावरती प्रचंड गर्दी होती. मात्र आरोपी रोहित यादव आरतीवर वार करत असताना तेथे जमलेल्या गर्दीतील लोक केवळ व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न होते. कोणीही तिला वाचवायला पुढे आले नाही आणि त्यामुळे एक तरुण मात्र आरोपीला अडवायला पुढे आला होता. मात्र त्याचे प्रयत्न निष्फळ ठरला. लोक पुढे आले असती तर कदाचित आरतीचे प्राण वाचले असते, अशी माहिती वालीव पोलिसांनी दिली.
नेमका काय प्रकार होता?
मुलगी कामावरती चालली होती, घरून येत होती, कामावरती चालली होती आणि तिच्यावरती एकतर्फी प्रेम करणारा मुलगा होता. त्याने पाठीमागून येऊन तिच्या डोक्यामध्ये इंडस्ट्रियल पाना जो असतो, नट आणि बोल्ट फिक्स करायचा, खोलायचा, फिक्स करायचा, त्याने डोक्यात मारून मल्टिपल वार करून तिचा खून केलेला आहे.
ही हत्या पूर्वनियोजित होती असं वाटतं का?
नाही नाही नाही, रागाच्या भरात केलेलं, प्रेम प्रकरणातून.
त्या आरोपीची बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी पण खूप काम करतो. इंडस्ट्रीजमध्ये आपल्या हद्दी ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या छोट्या मोठी कामं करतो मजुरीची. आणि दोघांच्या घरच्यांना माहित होतं की यांचं पूर्वीचं प्रेम प्रकरण आहे.
हा संपूर्ण थरार जो होता हा किती वेळ सुरू होता?
हा ठीक आहे, 2 ते 3 मिनिटाचा थरार होता.
अनेक लोक व्हिडिओ काढत होते, कोण वाचवलं पुढे आलेलं का?
हा, सकाळच्या टायमिंगला इंडस्ट्री कामाला जातात, तर बरेच कामगार तिथून मुलं मुली जात होते. एक मुलगा वाचवायलाही आला, परंतु त्याच्यावरती पण याने ते हत्यार उगारलं, त्यामुळे तो बाजूला झाला.
परेशान मतलब वो पहले नहीं करता था, अब मतलब 3-4 दिन से बहुत परेशान करता है और मेरी बहन को जान सहित मारने की कोशिश की थी। तो हमने कंप्लेन किया है।
कौन से पुलिस स्टेशन?
तो उन्होंने बोला कि एवर सनशाइन में आओ, तो हम लोग ने गया था। तो संडे को हम लोग पूरे दिन उधर ही बैठे हुए थे, उन्होंने कुछ किया नहीं, बस बुलाए, फिर उनको एक दो डंडा मारे, बोलते फिर हम लोग बोले कि सर आप क्या होगा, बोलते कुछ नहीं होगा, आप जाओ, कुछ नहीं करेगा। तो हम लोग बोले ठीक है, अगर अभी मैं बहन को कुछ हो तो मैं नहीं छोड़ने वाली। तो बोलते कि चलो अब कुछ नहीं होगा, चलो सब देखा जाएगा जो होगा फिर। और उन्होंने पैसा खाया और बोलते कि क्या 100-50 के लिए झगड़ा कर रहे हो, जाने दो, अपना बनवा लेना मोबाइल।
मोबाइल किसने तोड़ा था, क्या हुआ था?
और लड़के ने फोड़ा तोड़ा था।
कैसे फोड़ा था और पुलिस ने क्या कहा?
पुलिस ने बोला कि जाने दो, क्या हजार।
नहीं, तोड़ा कब था और कैसे तोड़ा था ऐसा?
वो शनिवार को ही। सब शनिवार को ही गया हम।
अच्छा, उसी मारपीट में।
तो हम लोग शनिवार को 1 बजे रात को गए थे, कंप्लेन किए थे। तो 1 बजे रात को कंप्लेन किए तो बोले कि साइन में आ जाना सुबह। हम लोग सुबह 12 बजे बुलाए थे तो मैं गई थी भी। तो लोग बोले कि ठीक है आओ अभी बैठो। तो हम लोग 1 घंटा मतलब सुबह से लेके पूरे रात तक बैठे रह गए, पर उन्होंने बस खाली बुलाया उसको और मारा, एक डंडा मारा, दो डंडा मारा, जो भी मारा मैंने नहीं देखा, मेरी दीदी के अंदर उन्होंने देखा। तो उन्होंने बताया कि मार खाया दो डंडा और बस उसको छोड़ दिए। तो हम लोग ने बोला कि अब मतलब कुछ होगा नहीं ना हम लोग को, तो बोलते नहीं होगा। तो फिर दूसरे दिन दीदी ने फोन किया कि मेरी मोबाइल कब मिलेगी, अभी मैं इतना मेहनत से कमा के लिए, मैं घर में कोई कमाने वाला है नहीं, अभी मेरी बहन है, मेरे पापा का तबीयत नहीं सही है, इसकी वजह से वो थोड़ा जॉब पे जा रही थी। तभी वो लोग ने धमकी दी और वो लड़के ने बहुत कुछ बोला भी था।
अभी क्या मांग है आपकी?
अभी वो मेरी दीदी को अन्याय चाहिए, नहीं तो मैं मोर्चा निकालने वाली बहुत जरूरी हूँ।